पाहणी 2025 जे की नवीन ॲपमध्ये DCSमध्ये जे अपडेट आलेलं आहे त्याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. आपण ॲप ओपन केल्यानंतर प्रथमतः खातेदार निवडी करा व नोंदणी करा असे दोन ऑप्शन येतात. त्याच्यामध्ये आपण पूर्वीच नोंदणी केलेली आहे, त्याच्यामुळं लॉग इन केल्यानंतर असे 6 प्रकारचे टॅब आपल्याला याच्यामुळे ॲपमध्ये दिसणार आहेत. त्याच्यानंतर पीक माहिती नोंदवा जो की 2 नंबरला ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आणि जे दुसरे जे ऑप्शन आहेत कायम पड व चालू पड याबद्दल बी आपण नंतर व्हिडिओ करणार आहोत. बांधावरील झाडे नोंदवा याच्याबद्दल बी आपण नंतर एक व्हिडिओ करून शेअर करणार आहोत. तसेच कायम पड म्हणजे एखाद्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये बोरवेल आहे त्याची नोंद सातबाऱ्यावरती लावण्यासाठी त्या ऑप्शनचा आपल्याला उपयोग होणार आहे. तरी सध्या आपण ई पीक पाहणी कशी करायची याबाबत माहिती घेणार आहोत. तर आपण पीक माहिती नोंदवा याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर वरी खातेदाराचं नाव दाखवत आहे, त्याच्याखाली आजची तारीख येत आहे आणि खाते क्रमांक निवडा ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ह्या शेतकऱ्याचे 2 खाते असल्यामुळे ते 2 खाते दाखवत आहे. त्याच्यामधला जो खाते नंबर आपल्याला ई पीक पाहणी करायचे आहे त्याचा तो निवडून घ्यायचा आहे अगोदर. त्यानंतर गट नंबर घ्यायचा आहे. यानंतर गट नंबर घेतल्यानंतर त्या शेतकऱ्याचं पूर्ण क्षेत्र, त्या खात्यावरती जे क्षेत्र आहे ते पूर्ण क्षेत्र त्याच्या खाली दाखवते, एकूण क्षेत्र. त्यात पोट खराबा जर असेल किंवा नसेल हे दोन्ही पण दाखवणार आहे. त्यानंतर आपण हंगाम निवडायचा आहे जो की संपूर्ण वर्ष आणि खरीप असे दोन आहेत. तर सध्या आपण खरीपाची पीक पाहणी करतोय तर खरीप याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र 1 हेक्टर 1 गुंठा असं दाखवत आहे. याच्यावरती पिकाचा वर्ग याच्यामध्ये 4 ऑप्शन येत आहेत. आपण सध्या निर्बळ पीक याच्यावरती क्लिक करणार आहोत, कारण आपण जे ई पीक पाहणी करतोय ते फक्त सोयाबीनची करतोय. मिश्र पीक हे काही काही शेतकरी मिश्र पीक घेतात, म्हणजे 2 पिकं एकत्र पेरणी करतात, त्याला मिश्र पीक म्हणतात. त्यात आपण निर्बळ पीकवर या एक पीक यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर निर्बळ पिकाचा प्रकार, पीक, पिकाचे व झाडाचे नावे, ज्या पिकाची पीक पाहणी करायची आहे ते नाव, त्या नावावरती आपल्याला तिथं क्लिक करायचं आहे. आपण आता सोयाबीनची करणार आहोत, आपण सोयाबीनवरती क्लिक करणार आहोत. त्याच्या खाली क्षेत्र भरा. आपण आता 1 हेक्टर 1 गुंठा आहे तर याच्यामध्ये आपण जर 40 गुंठे किंवा 1 एकर, त्याला 1 एकर म्हणतात, त्याची जर पीक पाहणी करायचं तर आपल्याला त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आणि जर समजा आपल्याला पूर्णतः लागवड एकाच पिकाची करायची असेल तर आपण पूर्ण क्षेत्र निवडा याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकता याच्यामध्ये पूर्ण क्षेत्र दाखवत आहे, जे की सातबाऱ्यावर जेवढं क्षेत्र आहे पेरणी योग्य ते पूर्ण क्षेत्र याच्यावरती घेत आहे. त्यानंतर आपल्याला जलसिंचनाचे साधन निवडायचं आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याचे वेगवेगळे जलसिंचन असू शकतात, विहीर, बोरवेल, बंधारा, तलाव किंवा खाजगी तलाव असे बी असू शकतात. आणि कोरडवाहूला जे असेल ते अजलसिंचित हे ऑप्शन निवडायचं आहे. ज्यांच्याकडे की पाण्याची सोय नाही अशा शेतकऱ्यासाठी तो ऑप्शन आहे. आता या शेतकऱ्याच्या शेतामध्ये बोरवेल आहे तर आपण त्या बोरवेल म्हणजे कुपन नलिका, बोरवेल व विंधन याच्यावरती क्लिक करणार आहोत. त्यानंतर सिंचन पद्धती, याच्यामध्ये ठिबक सिंचन, तुषार सिंचन, प्रवाही सिंचन व अन्य प्रकार सिंचन आहे. तर आपण इथं आता तुषार सिंचन हे ऑप्शन निवडणार आहोत. त्यानंतर लागवडीचा दिनांक, इथे आपण जूनमध्ये 20 तारखेला पेरणी केली शेतकऱ्यांनी, तर आपण ते 20 निवडणार आहोत. यानंतर आपण जो गट नंबर निवडलेला आहे त्या गटापासून आपण 30 मीटर अंतरावरती आहोत असा मेसेज आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. जोपर्यंत आपण त्या गटामध्ये जात नाही तोपर्यंत 29 मीटर जो अंतर दाखवत आहे त्या लाल ह्याच्यामध्ये तो ग्रीन कलरचा म्हणजे हिरव्या कलरचा तोपर्यंत होणार नाही. आपण फक्त डेमो म्हणून हे व्हिडिओ करतोय म्हणून आपण त्या गटापासून थोडंसं लांब आहोत. आपण त्या गटानंतर गटाच्या आतमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी मीटरचं अंतर जे आहे ते पूर्णतः कमी कमी होत जात आहे आणि जसं जसं 20 मीटरच्या आतमध्ये जाईल आपण ते हिरव्या कलरचा आपण पाहू शकता त्या गटापासून आपण 20 मीटर अंतरावर तर ते हिरवा बॉक्स झालेला आहे. तर आपण अद्ययावत करून इथूनही फोटो काढू शकतो, पण शक्यतो शेतकऱ्यांनी त्या गटाच्या आतमध्ये जाऊनच ई पीक पाहणी करायचे आहे. आपण आता फक्त हे डेमोसाठी दाखवत आहे. अद्ययावत करायच्यावरती क्लिक करून पुढे जा याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पिकाचे छायाचित्र आवश्यक याच्या खाली दोन फोटो घ्यायचे आहेत आपल्याला. आपण आता डेमोसाठी इथे एक फोटो काढून बघणार आहोत. आता याच्यामध्ये सूचना येत आहे गटापासून आपण किती मीटर अंतरावर आहोत. आपण गटाच्या जवळपास आल्यामुळं 0 असं 0 मीटर दाखवत आहे. याच्यावरती ठीक आहे क्लिक केल्यानंतर पिकाचा असा फोटो घ्यायचा आहे. त्याच्यानंतर दुसरा फोटो घ्यायचा आहे आपल्याला. असे दोन फोटो घेतल्यानंतर आपण जरा गटापासून लांब असल्यामुळे आपल्याला एरर येऊ शकते. त्याच्या पुढचे माहिती मी असंच सांगणार आहे, पण आपण चेक करूया एकदा ऑप्शनमध्ये. अशी माहिती भरल्यानंतर पूर्णतः आपण जे की माहिती पीक पाहणी करण्यासाठी भरलेली होती ते पूर्ण माहिती आपल्याला या खाते आता पूर्ण समोर स्क्रीनवर दिसत आहे. त्याच्यामध्ये पीक पाहणीचा दिनांक दिसतोय, खाते क्रमांक, त्याच्यानंतर क्षेत्र, पोटखराबा, हंगाम खरीप दिसणार आहे 2025चा असल्यामुळे पिकाचा वर्ग दिसत आहे, निर्बळ पीक, पेरणी लागवडीचा दिनांक दिसणार आहे, जलसिंचन साधन दिसणार आहे व पिकाचे नाव ही खाली एकदम शेवटच्या याच्यामध्ये दाखवत आहे. आणि त्याच्यानंतर आपण फोटो काढलेला दाखवत आहे. त्याच्यानंतर वरीलप्रमाणे पिकाची माहिती योग्य व अचूक असल्याचे मी घोषित करत आहे असं सेल्फ डिक्लेरेशन शेतकऱ्याच्या नावावर येते. त्या बॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
आपण त्या गटापासून लांब असल्यामुळे हा एरर येत आहे व ॲपचा बी जरा थोडासा प्रॉब्लेम आहे. तर याच्यानंतर आपल्याला एक संदेश येतो की आपली ई पीक पाहणी झाली व अपलोड करण्यात आली. त्याच्यानंतर आपण होममध्ये येऊन आपल्या पिकाची माहिती नोंद झाली आहे की नाही पाहण्यासाठी आपल्याला नंतर आणखीन एकदा पीक माहिती नोंदवा याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर वरच्या बाजूला पिकाची माहिती पहा ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर त्या शेतकऱ्यांना जे की आपण लागवड केलेली पिकाची जी पीक पाहणी केली होती त्याची माहिती दाखवतो व त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्यासाठी आपल्याला एक 2 ते 3 दिवसाचा ऑप्शन येत आहे. त्याच्यामध्ये आपण बदल करू शकतो जर आपल्याकडून काही चुका झाल्या असतील तर. नाही झाल्या असतील तर आपण निश्चिंत राहील तर 48 तासानंतर आपले एक पीक पाहणीची नोंद बोरवेलला सातबाऱ्यावरती क्लिअर पूर्णपणे येत्या 8 दिवसानंतर आपल्याला दिसते. त्याच्यानंतर आपण नंतरचा व्हिडिओ हा बांधावरील झाडे नोंदवा याच्या बाबतीत करणार आहोत की जे की शेतकऱ्याच्या बांधावरती आपण फळाची झाडे लावली असतात त्याची पण सातबाऱ्यावरती नोंद असते, ती नोंद कशी करायची याबाबत आपण नंतर एक व्हिडिओ करून शेअर नक्कीच करणार आहोत. त्याच्यानंतर आपण बोरवेल किंवा विहीर, साठवण तलाव याची सातबाऱ्यावरती नोंद कशा प्रकारे लावायची याबाबत पण आपण नंतर एक व्हिडिओ करून शेअर करणार आहोत. अशा प्रकारे ई पीक पाहणी आपली 2025ची DCS ह्या ॲपमध्ये नवीन पद्धतीने करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये काही अपडेट नवीन बदल झाल्यास नवीन व्हिडिओ करण्यात येईल व आपल्यासमोर ते पाठवण्यात येईल. ठीक आहे.